अन्नाप्रमाणेच पाणी किंवा अन्नापेक्षाही अधिक महत्त्वाची गरज म्हणजे पाणी. आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी ज्याप्रमाणे अन्न चांगल्या क्वालिटीचं हवं त्याचप्रमाणे पाणीसुद्धा स्वच्छ, शुद्ध आणि पोषण करणारं हवं. आता या सगळ्या गुणांचं म्हणजे स्वच्छ, शुद्ध, पोषण मूल्य योग्य असणारं पाणी योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारे पिणंसुद्धा गरजेचं असतं. चुकीच्या पद्धतीनं घेतलेला सोन्याचा घास जसा विषाप्रमाणे त्रासदायक ठरू शकतो त्याचप्रमाणे पाणी पिण्याच्या काही चुकीच्या सवयी आरोग्यासाठी त्रासदायक ठरू शकतात. तर अशा 5 सवयी आज आपण बघणार आहोत आणि यातली जी पाचवी सवय आहे ना ती तर सध्या wightlossसाठी म्हणून एवढी फेमस झालेली आहे की ती किती घातक आहे याचा आपण विचारच करत नाही. याबाबत पण बोलू. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेली 15 वर्ष आयुर्वेदाचे अभ्यासक आणि आयुर्वेद चिकित्सक म्हणून काम करत असताना मला आयुर्वेदातून मिळालेली अतिशय मूल्यवान अशी माहिती तुमच्या सगळ्यांसमोर साध्या सोप्या भाषेत मांडण्यासाठी स्वरूप आयुर्वेद हे यूट्यूब चॅनल मी सुरू केलेलं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि जर तुम्ही health कॉन्शियस असाल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. पाणी पिण्याच्या बाबतीत सगळ्यात पहिली चुकीची सवय म्हणजे सकाळी ऊपाशीपोटी पाणी पिणं. आता बऱ्याच वेळेला आयुर्वेदात सांगितलंय किंवा कुठल्या तरी डायटिशियननं सांगितलंय, कुठल्या तरी मोठ्या हिरोईननं सांगितलंय म्हणून सकाळी उठल्या उठल्या लगेच बरेच जण लिटर लिटर तांब्या तांब्याभर पाणी पित असतात. ही खरोखरच खूप त्रासदायक गोष्ट आहे आणि ही खरं तर खूप चुकीची गोष्ट आहे. आयुर्वेदानं पाणी पिणं म्हणजे ऊषःपान करणं यामागे किंवा याआधी काही नियम सांगितलेले आहेत. रात्री सूर्यास्तापूर्वी जेवण करणं, पूर्ण शांतपणे झोप घेणं, सकाळी सूर्योदयापूर्वी 45 मिनिटं लवकर म्हणजे ब्राह्ममुहूर्तावर उठणं, हा नियम जो पाळतो त्याला सकाळी ऊपाशीपोटी पाणी पिणं फायदेशीर आहे असं ठरतं. दुसरी चुकीची सवय म्हणजे घाई गडबडीत उभ्या उभ्या घटाघट पाणी पिणं. खरं तर तहान लागण्याची संवेदना निर्माण झाल्यानंतरच पाणी पिणं हे योग्य आहे. मग अशा वेळी तहानेचं सेन्सेशन जिथून सुरू होतं तिथं म्हणजे आपलं पॅलेट म्हणजे आपला तालू भाग, या भागाला पाण्याचा स्पर्श होणं खरं तर अपेक्षित असतं, तरच तहान भागल्याचं पूर्ण समाधान मिळतं. दुसरी गोष्ट म्हणजे काहीही आपण खाल्ल्यानंतर प्यायल्यानंतर त्याचं पचन आपल्या तोंडातून सुरू होतं, तसं पाण्याचं पचनही आपल्या तोंडातूनच सुरू होतं. पाण्यामध्ये सावकाश लाळ म्हणजे आपल्या तोंडातील पाचक स्राव जर मिक्स झाले तर हे पचन व्यवस्थित होतं आणि पाणी पिल्याचं समाधान पण मिळतं. या उलट जर पाणी घटाघट प्यायलात तर अतिरिक्त अनावश्यक पाणी पोटात जातं, व्यवस्थित तहान भागल्याचं सेन्सेशन कमी येतं आणि पाण्याचं अपचन होतं ते वेगळंच. म्हणून पाणी शांतपणे बसून घोट घोट पाण्याची चव घेत पिणं गरजेचं आहे.
तिसरी चुकीची सवय म्हणजे लिटर लिटर भरपूर पोटभर पाणी पिणं. आपली अन्ननलिका किंवा ज्याला आपण साध्या भाषेत आपलं आतडं म्हणतो ती जरी ट्यूबप्रमाणे असली तरी बेसिनमधली पाईप जर चोकअप झाली, भरपूर पाणी होता म्हणजे पटकन फ्लश होईल अशी योजना आपल्या आतड्यांची अजिबात नसते. प्यायलेल्या पाण्याचा प्रत्येक घोट ठराविक पद्धतीनं पोटातून छोट्या छोट्या नलिकातून किडनीतून फिल्टर होऊन मगच बाहेर पडतो. अशावेळी एक्स्ट्रा अनावश्यक भरपूर पाणी पिऊन आपण आपल्या किडनीवर नको तितका ताण टाकत असतो आणि पोट साफ होण्यासाठी भरपूर पाणी पिणं हा खरं तर योग्य मार्गच नाही आहे. चौथी सवय म्हणजे काहीतरी पाण्यात भिजवून खाणं. आता काहीतरी म्हणजे जे आपल्यासाठी आपल्या प्रकृतीसाठी सुटेबल आहे की नाही ते न बघताच खाणं. यात एक नंबर म्हणजे मेथी. मेथी मुळातच उष्ण पदार्थ आणि हा पाण्यात भिजवून जर खाल्लात आणि तो जर विशेषतः पित्त प्रकृतीच्या लोकांनी खाल्ला तर अशा लोकांना उष्णतेचा, मूळव्याधीचा किंवा तोंड येण्याचा त्रास तर हमखास होऊ शकतो. काही लेडीजना तर असं मेथी खाल्ल्यानंतर मासिक स्राव भरपूर प्रमाणात होणं हा पण त्रास होतो. आता धने, जिरे, दालचिनी, छोटा सुंठीचा तुकडा किंवा ज्येष्ठमधचा एखादा तुकडा हे पदार्थ एक वेळ चालतात. किंबहुना तज्ज्ञ वैद्यसुद्धा ऋतुमान बघून किंवा रुग्ण प्रकृतीचा विचार करून असं मेडिकेटेड पाणी म्हणजे सिद्ध जल पिण्याचा सल्ला देत असतात. पण मेथी, मिरे, खसखस हे काहीही पदार्थ कोणताही विचार न करता पाण्यात भिजवून ठेवणं आणि ते पाणी पिणं हे खरोखर चुकीचं आहे. फ्रीजमध्ये ठेवलेल्या कच्च्या लिंबूची साल किसून पाण्यात मिक्स करून किंवा पाण्यात भिजवून खाणं हा पण असाच एक अघोरी प्रकार आहे. आणि हा फॉर्म्युला तर बऱ्याच दिवसांपासून बऱ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फिरतोय आणि तो सुद्धा वेगवेगळ्या सेलिब्रिटीजच्या नावानं. हा पण तितकाच घातक प्रकार आहे. आता पाचवी आणि सगळ्यात त्रासदायक पद्धत म्हणजे गरम पाणी आणि मध एकत्र करून पिणं. ही तर आयुर्वेदानं सांगितलेल्या आहार नियमांच्या अगदी विरुद्ध गोष्ट आहे. आयुर्वेदाने एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे की मध कोणताही उष्ण पदार्थाबरोबर कधीही घेऊ नये. आता मध गरम पदार्थांबरोबर घ्यायचा नाही आणि गरम पाण्याबरोबर सुद्धा घ्यायचा नाही. असं खाणं याला आयुर्वेदानं विरुद्ध आहार म्हणजे इनकम्पॅटेबल फूड असं नाव दिलंय. असं खाणं विषाप्रमाणे त्रासदायक ठरतं. आता विषाप्रमाणे म्हणजे पॉयझनस असा अर्थ नक्कीच नाही, इथे टॉक्झिन्स असा अर्थ मात्र आपण घ्यायला हवा. स्लो पॉयझनिंग करणारं असंही आपण याला म्हणू शकतो. म्हणजे आज एक दिवस घेतलं तर फार काही परिणाम किंवा दुष्परिणाम दिसणार नाही, पण रोज जर आपण सतत असंच घेत राहिलं तर कुठेतरी याचा दुष्परिणाम आपल्या पचनशक्तीवर, आपल्या स्किनवर किंवा आपल्या इम्युनिटीवर मात्र दिसू शकतो. आता हे आयुर्वेदात स्पष्ट सांगितलेलं आहे. अशा या पाणी पिण्यासंबंधितल्या काही चुकीच्या सवयी योग्य प्रकारे पाणी पिण्यात आलं तर नक्कीच अमृताप्रमाणे उपयोगी ठरेल. चुकीच्या प्रकारे पाणी प्याल तर नक्कीच आजारी पडाल. आयुर्वेदानं सांगितलेल्या ह्या काही गोष्टी समजून घेऊया, आयुर्वेदाचं ऐकूया, स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.